ही चौकट धरल्यानंतर पूर्ण ताकदीने जर हलवली पूर्ण दीपमाळ हलते.
हो हो, हल्ली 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 हल्ली. तेव्हा ऍक्च्युअल ही दगडी इमारत जी आपण सुरुवातीला येताना पाहिली होती ती हल्ली आहे.
की आजपर्यंत हे या दीपमाळीचं जे स्ट्रक्चर आहे तो कशा पद्धतीने रचण्यात आला ह्याबद्दल पुरेशी माहिती उपलब्ध झालेली नाही.
मी राशीनमध्ये आहे. राशीनचं प्रसिद्ध देवीचं देऊळ, देवी मंदिर आहे, तिथं आत्ता आहे मी. आणि त्या परिसरामध्ये एक महत्वाची वास्तू आम्हाला सापडलेली, एक महत्वाचा आपण म्हणूयात की पुरावा सापडलेला आहे. हे जे दिसतंय ती दीपमाळ आहे. आता ऍक्च्युली गंमत अशी आहे ती म्हणजे की या दीपमाळीच्या आत आपल्याला जायचं आहे. तर ही दीपमाळ खूप इंटरेस्टिंग आहे, याचं वास्तुरचना कशी आहे आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की या दीपमाळीमध्ये आत जाण्यासाठी पायऱ्या आहेत. त्या पायऱ्या किती आहेत आणि नेमकं या दीपमाळीच्या आत काय आहे याच्याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. तर चला.
आता ह्या जे देवळ्या आहेत तर मुळात उद्देश जो होता दीपमाळ बांधण्याचा तशा या प्रत्येक गावामध्ये असायच्या पूर्वी. काही कालोखात नष्ट झाले, काही राहिले, त्या हानीसाठी उपयोग केला जायचा याचा खास करून. तुम्ही आक्रमण व्हायचे तर दूरवरून येणारा शत्रू पाहण्यासाठी किंवा गस्त घालण्यासाठी याचा वापर केला जायचा. ही चौकट धरल्यानंतर पूर्ण ताकदीने जर हलवली पूर्ण दीपमाळ हलते. एक मिनिट, तुम्ही थोडस इकडे होता, तुम्ही थोडस
हो हो, हल्ली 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 हल्ली. ऍक्च्युली हलते. I can feel ती हलती आहे.
हलते का?
हो, होय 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 होय,
जाणवते का तुम्हाला? तुम्ही थांबा म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
हम्म हम्म हलते हलते.
ऍक्च्युली हलते.
ते तुमची बॉडी हलते ना, त्याच्यामुळे तुमच्या लक्षात येणार.
हो, मला लक्षात नाही आलं.
पण मला इथे बसून खूप जाणवतोय.
हे अजून पण हलते बघा.
हा आवाज येतोय तो ना वाऱ्याचा.
हो,
आता किशोरने आम्हाला सांगितलं खरं तर की ही एक चौकट आहे इथे, आणि त्याचं असं म्हणणं आहे की ही लाकडी जी चौकट आहे ती हलवल्यानंतर पूर्ण जी ही दीपमाळ आहे ती हलते. ऍक्च्युली आम्ही आता वरती आहोत, याच्याही वरती एक मजला आहे, पण किशोर आणि प्रशांतने मिळून हे लाकडी चौकट जेव्हा हलवली तेव्हा ऍक्च्युअल ही दगडी इमारत जी आपण सुरुवातीला येताना पाहिली होती ती हलली आहे. I can feel it. आणि तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर तुम्हाला इथे राशीनला येऊन ही गोष्ट करून बघावी लागेल आणि त्याच्यासाठी तुम्हाला किशोरला भेटावं लागेल. ओके, आपण पुढे काही महत्वाची माहिती किशोर करतात.
आता कालानुरूप ह्या दीपमाळाचं पुनरुज्जीवन झालं.
त्यामुळे काही गोष्टी आपल्याला अ, तशा लक्षात येत नाहीत दीपमाळीच्या रचनाशास्त्राबद्दलच्या.
हं. हां. हां.
परंतु दीपमाळीचं एकंदरीत जर रचनाशास्त्र पाहिलं तर याच्यावरती आजपर्यंत बऱ्याचशा लोकांनी किंवा शास्त्रज्ञांनी म्हणू आपण अ, प्रकाश जोड टाकण्याचा प्रयत्न केला.
हां.
परंतु गंमत अशी आहे की आजपर्यंत हे या दीपमाळीचं जे स्ट्रक्चर आहे किंवा ह्या दीपमाळीचा जो पाया आहे तो कशा पद्धतीने रचण्यात आला ह्याबद्दल पुरेशी माहिती उपलब्ध झालेली नाही.
अ, ह्याची वास्तुरचना सांगशील आणि ह्याच्यात किती पायऱ्या आहेत हे सांगशील. Then we'll go down and then we'll talk more about it.
हां, तर दीपमाळीची रचना जी आहे हिच्या सुरुवातीपासून म्हणजे तळमजल्यापासून अगदी वर येईपर्यंत साधारणतः सत्तावीस ते अठ्ठावीस पायऱ्या आहेत. अरुंद असा रस्ता आहे वरती येण्यासाठी, नागमोडी वळणाचा, जशा की आपली पाण्याची टाकी असते त्याप्रमाणे.
हां. हं.
वरती आल्यानंतर साधारणतः चार ते पाच लोक आरामात उभा राहू शकतील किंवा बसू शकतील, एवढा आतमध्ये स्पेस आहे.
हं. हं. हं.
त्यानंतर एक छोटासा रस्ता आहे ज्यावरून वरती पण जाता येऊ शकतं आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर एकंदरीत राशीन आणि परिसराचा संपूर्ण अंदाज आपल्याला लक्षात येतो.
हं. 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 हां.
ह्या दीपमाळीचं वैशिष्ट्य म्हणजे ही हलती दीपमाळ आहे. हलती म्हणजे अं, या दीपमाळीची रचनाच त्याप्रमाणे करण्यात आलेली आहे. वर गेलो असता साधारणतः सत्तावीस ते अठ्ठावीस पायऱ्या वर चढून गेलो असता वरती एक लाकडी चौकट त्या ठिकाणी बसवण्यात आलेली आहे. दीपमाळीची साधारणतः उंची जी आहे ती पंचेचाळीस ते पन्नास फूटच्या दरम्यान आहे. वरती गेल्यानंतर लाकडी चौकटीला आपण ज्यावेळेस हलवतो पूर्ण ताकदीनिशी, तर पूर्ण स्ट्रक्चर जे आहे दीपमाळीचं ते तळापासून अगदी वरपर्यंत पूर्ण हलतं. आपण त्याचा अनुभव तर आता आपण घेतलेलाच आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रामध्ये अशी एकमेव अशी वास्तू आहे की जी हलते. म्हणजे याला तुम्ही दैवी चमत्कार म्हणू शकता, याला तुम्ही उत्तम रीत वास्तू वास्तुविशारदाचा चमत्कार सुद्धा तुम्ही म्हणू शकता.
वास्तुविशारदाचा चमत्कार म्हणू शकतो.
अशी ही दीपमाळी जी आहे ते आमच्या राशींचे एक खास वैशिष्ट्य आहे, ज्याच्यामुळे आमच्या राशींला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वेगळी ओळख. अं, दीपमाळीची अंतर्गत रचना जर विचारात घेतली तर दीपमाळीची अंतर्गत रचना वर जाण्यासाठी एक अरुंद रस्ता आहे नागमोडी वळणाचा, साधारण सत्तावीस पायऱ्या आहेत, अरुंद पायऱ्या आहेत.
आणि अरुंद पायऱ्या.
आणि जात असताना अं, टेहाळणीसाठी खिडक्या केलेल्या आहेत. तर त्या खिडक्यांमधून पूर्वी टेहाळणी केली जायची. म्हणजे पूर्वी शत्रू अं, सैनिक असतील किंवा अं, इतर काही आपत्ती असतील यांच्यावरती निगराणी राखण्यासाठी त्या खिडक्यांचा म्हणजेच टेहाळणीसारखा उपयोग केला जायचा. मुळात अं, दीपमाळ रचण्याचा उद्देशच तो असायचा. आता दुसरा जर उद्देश बघितला सांस्कृतिकदृष्ट्या तर मंदिरामध्ये किंवा गावामध्ये एखादा मंगलोत्सव असेल किंवा एखादा कार्यक्रम असेल तर त्या कार्यक्रमाच्या वेळेस एक आरास म्हणून दीपमाळीवरती दिवे प्रज्वलित केले जायचे आणि ते दिवे प्रज्वलित करण्यासाठी एक विशेष व्यवस्था असायची, म्हणजे त्यासाठी विशेष व्यक्तीची नेमणूक केली जायची. ज्या व्यक्ती आजही ती दीपमाळ दसरा किंवा वेगवेगळे मंदिरातील वर्षभरातील उत्सव असतात त्या काळामध्ये ती प्रज्वलित करण्याचं काम करतात.
पुढे विशिष्ट कुटुंब आहे का ते?
हो आहे त्यांचं क्षीरसागर पुढे, परंतु ते आता याला तर काही प्रगट करता येत नाही, परंतु पलीकडची जर तुम्ही छोटी दीपमाळ बघितली या ठिकाणची
काय नाव त्यांचं? हा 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 ओके, मध्ये दिसते.
तर ती प्रज्वलित केली जाते.
अच्छा, हा इथला स्थानिक व्यापारी आहे, पण किशोरशी ही ओळख नाही. किशोर इंजिनिअरिंग शिकलेला आहे, दोन वर्ष पुण्यात त्याने जॉबही केलेला आहे आणि आता स्वतःचा व्यवसाय करतो.
हो.
पण या व्यतिरिक्त त्याची आणखीन एक महत्त्वाची ओळख आहे, ते म्हणजे की राशीनमधली जी महत्त्वाची जुनी देवळं आहेत, ज्या महत्त्वाच्या जुन्या वास्तू आहेत, त्याचा त्याने अभ्यास केलेला आहे. अशाच एका महत्त्वाच्या वास्तूच्या अभ्यासानिमित्त आम्हाला हा किशोरचा नंबर सापडला आणि किशोरशी आमची भेट झाली आणि आम्हाला सापडली झुलती दीपमाळ. सी.